अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या मृत्यूचं गूढ वाढलेलं आहे. शेफाली व्हिटॅमिन सी ची औषधं घ्यायची अशी देखील माहिती समोर आली आहे. शेफालीला हृदयाशी संबंधित कुठलाही आजार नव्हता. शेफाली आरोग्याची काळजी घ्यायची अशी माहिती तिच्या नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या मृत्यूचं गूढ वाढलेलं आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानं शेफालीचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. मात्र आता यात नवी माहिती समोर आलेली आहे. तिच्या नातेवाईकांनी तिच्या आरोग्यासंदर्भातील माहिती दिलेली होती. शेफाली व्हिटॅमिन सी ची औषधं घ्यायची, तिची ती आरोग्याची काळजी घ्यायची अशी माहिती तिच्या नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेफालीच्या मृत्यूचं गूढ वाढलेलं आहे. तिचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला होता. तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अश्विनी, आता शेफालीच्या मृत्यूचं गूढ वाढलेलं आहे कारण तिचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला होता असं सांगण्यात जरी आलेलं असलं तर तिच्या आरोग्याविषयी काही अधिकची माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली आहे.
आता जी माहिती आपल्याकडे आली आहे त्यामध्ये असं कळलं आहे की व्हिटॅमिन सी ची गोळ्या काही वर्षापासून ती घेत होती. फक्त स्किन ग्लो करायलासाठी कदाचित तिला वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा कार्यक्रम होत असतात आणि ऑस्ट्रेलिया मध्ये ती गेली होती. दोन दिवसापूर्वीच ती तिथून परत आली होती आणि इथे एक डॉक्टर तेलंग म्हणून आहेत, त्यांच्याकडून व्हिटॅमिन सी ची गोळ्या काही वर्षापासून घेत होती.
हम्म
काही कदाचित स्किन तिचा ग्लो असला पाहिजे त्यामुळे ही जी गोळ्या ती घेत होती असा एक स्टेटमेंट मध्ये एक त्याच्या ओळखीचे आहेत त्यांच्या स्टेटमेंटमध्ये ही माहिती पोलिसांनी मिळाली आहे.
हम्म
आता पोस्टमार्टम झालेला आहे पण रिपोर्ट अजूनही आलेला नाही. रिपोर्टचा वेळ आता जे आहेत ते पोलीस पाहत आहेत. रिपोर्ट एकदा आली तर कळणार की सध्या तिची जी मृत्यू झालेली आहे त्या त्याचं कारण काय आहे. आतापर्यंत जो प्राथमिक ज्याचा इन्व्हेस्टिगेशन झाला आहे त्यामध्ये हे कळलं आहे की कार्डियाक अरेस्ट हा एक मेन जो रिजन आहे तो कार्डियाक अरेस्ट आहे.
हम्म
पण एकदा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर सविस्तर त्यामध्ये डिटेल पोलिसांना भेटेल आणि त्यामध्ये सविस्तर काय कारण होता मृत्यूच्या ते सगळे कळेल.
हो हो नक्कीच अश्विनी, शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर नेमकं मृत्यूचं कारण काय होतं हे समोर येणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.